नमस्कार. श्री यादव बेकरी ला भेट देण्यासाठी राष्ट्रमाता इंदिरा गांधी नगरपरिषद विद्यालय येथील शिक्षक स्टाफ तसेच सोबत त्यांचे विद्यार्थी आलेले आहेत. यांचं यादव बेकरीला भेट देण्याचा काय उद्दिष्ट? का आले ते यादव बेकरीला भेट देण्यासाठी? केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून पूर्ण भारतभर नवीन नवीन उद्योग तयार झाले पाहिजेत, नवीन उद्योजक तयार झाले पाहिजेत, त्या उद्देशाने पूर्ण सरकारी शाळांमध्ये multi development skill and automobiles हे नवीन कोर्स हे शासकीय शाळेमध्ये चालू करण्यात आलेले आहे. याचा मुख्य उद्देश असा की लहानपणापासूनच विद्यार्थ्यांनी उद्योगाचे धडे घेतले पाहिजेत, जेणेकरून येणाऱ्या काळात काही विद्यार्थी हे आपापले उद्योग या ठिकाणी टाकू शकतील. त्यासाठी सरकारने उद्योगाला चालना देण्यासाठी विविध प्रकारचे डिपार्टमेंटच्या माध्यमातून लोनची व्यवस्था केली असेल, जसं स्टार्टअप इंडिया असेल, स्किल इंडिया असेल, असे वेगवेगळे जे ग्रुप या ठिकाणी तयार केलेले शासनाने, त्या माध्यमातून वित्तपुरवठा कसा होईल, त्याचं सर्व नियोजन येणाऱ्या काळात या विद्यार्थ्यांना भेटलं पाहिजे. त्या पद्धतीने राज्य सरकार आणि केंद्र सरकार या मिळून आम्हाला नवीन कोर्स चालू केला. तर आपण जाणून घेऊया ऑटोमोबाईल मध्ये कशा प्रकारे शिक्षण करतात इलियास सर. भारत सरकार आणि राज्य सरकार दोन्ही सरकार मिळून अतिशय उपयुक्त असा हा स्किल डेव्हलपमेंटचा कोर्स त्यांनी शासनाने अभ्यासक्रमात हा समाविष्ट केलेला आहे. तर काय वाटतं सर, याचा आपल्याला याच्यामधून भविष्यात फायदा होईल, चांगले उद्योजक तयार होतील, काय वाटतं आपल्याला?
हे राज्य शासनाने आणि सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंटनी 2015 पासून हे फक्त गव्हर्नमेंट शाळेत हे कोर्स, हे जे विषय आहे नवीन चालू केलेले आहे. याचा उद्देश असा आहे की हे मुलांना त्याचे शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये किंवा स्वतःचा व्यवसाय करता आला पाहिजे असा म्हणून हे कोर्स चालू केलेला आहे. त्याचा मुलांना भरपूर फायदा होते, याचे प्रॅक्टिकल होते, व्हिजिट होते.
अच्छा सर, आता हा कोर्स शिकवताना तुम्हाला काही तांत्रिक अडचणी जातात का? समजा आता तुम्ही जे स्किल डेव्हलपमेंट शिकवताय, तर याच्यासाठी शासनाने पूर्ण प्रकारची तयारी करून जे साहित्य लागत असेल, जे तंत्रज्ञान लागत असेल, ते शाळेला पुरवलं का सर?
हो, ते शासनाने एक मोठी लॅब बनवून दिलेली आहे, सगळं सामान आम्हाला आणून दिलेलं आहे. त्याच्यात पूर्ण प्रॅक्टिकल होते, पूर्ण मशिनरी आहे. आम्ही थेरॉटिकली पूर्ण शिकवतो आणि प्रॅक्टिकली पण शिकवतो.
अच्छा. तर चला, आपण जाणून घेऊया सागर पाटील सरांकडून की जे मल्टी स्किल या विषयावर आधारित विद्यार्थ्यांना टीचिंग करतात, तर सर, आपण ज्यावेळी विद्यार्थ्यांना शिकवता मल्टीस्किल बद्दल, अशा वेळी शिकवताना आपल्याला काही अडचण जातात का, की कोणत्या तरी सुविधांची कमतरता जाणवते का, की या सुविधा शासनाने जर दिल्या तर आपण अधिक चांगल्या प्रकारे त्यांना आपण शिक्षित करू शकतो, असं काही जाणवत आहे सर तुम्हाला?
हो, नक्कीच. कारण कसं आहे, जेव्हा आम्ही शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शिकवतो तर तिथं थेरॉटिकल सब्जेक्ट होतो, पूर्ण थेरॉटिकल होते आणि मल्टीस्किलमध्ये जनरली चार मॉड्यूल येतात. त्याच्यामध्ये मेन आहे एक फूड प्रोसेसिंगचं. तर फूड प्रोसेसिंग या मॉड्यूलच्या अंतर्गत आपण इथं यादव बेकरीला भेट देण्यासाठी त्याच कारणाने आलेलो आहे की जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना प्रॅक्टिकल जे जे नॉलेज आहे ते व्यवस्थितपणे त्यांना इथं कळेल आणि म्हणजे त्यांना असं बघायला मिळेल की ॲक्च्युली प्रोडक्ट सुरुवातपासून, रॉ मटेरियलपासून फायनल प्रोडक्टपर्यंत कसं बनत जाते, कोणत्या स्टेजमधून ते <clears throat> step by step जाते. आणि शासनाचं बोलायचं झालं तर शासनाने अशा बऱ्याचशा गोष्टी केलेल्या आहेत, जसं ऑनलाईन शिक्षक आहे, ऑनलाईन शिक्षण आहे, त्याच्यानंतर प्रॅक्टिकल आहे, त्याच्यानंतर बरेचसे असे गेस्ट लेक्चर असते, त्याच्यानंतर व्हिजिट असते. ह्या सर्व गोष्टी शासनाने दिलेल्या आहेत आणि त्या माध्यमातून विद्यार्थी हे घडत आहेत. आणि त्याच्यानंतर विद्यार्थ्यांना हा जो रोजगार एक विषय आहे, सो व्यवसाय, त्यांनी भविष्यात व्यवसाय केला पाहिजे, तर या माध्यमातून विद्यार्थी शिकत जातात, त्यांना नवीन गोष्टी मिळत जातात.
अच्छा सर, आपल्याला असं वाटतं का की जेव्हा हे विद्यार्थी तयार होतील येणाऱ्या भविष्य काळामध्ये शासनाने या विद्यार्थ्यांना शिक्षण पूर्ण झाल्यानंतर आर्थिक पुरवठा कसा केला जाईल त्यासाठी वेगवेगळ्या माध्यमातून फंड उपलब्ध करून दिलेले आहेत बँकेच्या माध्यमातून, तर आपल्याला असं वाटतं का हे शिक्षण झाल्यानंतर या विद्यार्थी याचा फायदा नक्कीच घेतील म्हणून?
हो, नक्कीच. कारण आता कसं आहे, विद्यार्थी L1 L2 म्हणजे नववी दहावी नंतर जेव्हा 11वीत ऍडमिशन घेतात तर मुलांना भरपूर असे फायदे आहेत, जसे की त्यांना 11वी ऍडमिशनसाठी 5% रिझर्वेशन गव्हर्नमेंटने दिलेलं आहे. त्याच्यानंतर ते जर काही व्यवसाय करत असतील तर बऱ्याचशा अशा कंपन्या आहेत गव्हर्नमेंटच्या की त्या विद्यार्थ्यांना स्किल देतात, त्यांना स्कॉलरशिप देतात आणि त्यांना म्हणजे पुढं प्रॉपर गायडन्स करतात. भरपूर स्कीम आहेत गव्हर्नमेंटच्या.
बरं सर, तुम्हाला काय वाटतं, हा जो नवीन अभ्यासक्रम हा समाविष्ट करण्यात आलेला आहे, आपल्या इथं आपल्या भारत देशामध्ये याला उशीर झाला. जर आपण पाश्चात्य जर देश बघितले, समजा चायना बघितला, अमेरिका बघितला, तर पूर्वीपासूनच त्या ठिकाणी हे कोर्स त्यांच्या अभ्यासक्रमात समाविष्ट आहे. तर कुठेतरी उशीर झाल्यासारखं असं मला वाटतं, पण चालू झाला. तर ज्या प्रमाणात अमेरिका असेल, पाश्चिमात्य देश असेल, चायना असेल, जे आपण म्हणतो स्किल वर्कर, जे आपल्या भारतात देशामध्ये सध्या त्या स्किल वर्करची जी गरज आहे, ही गरज बघून या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी ती गरज बघून कदाचित हा अभ्यासक्रम चालू केलेला असावा. येणाऱ्या काळात आपल्याला स्किल वर्कर, जे स्किल वर्कर राहतील ते भरपूर मिळतील.
तर आपल्याला काय वाटतं की याच्या माध्यमातून स्किल वर्कर चांगल्या प्रकारे तयार होतील का सर?
हो, नक्कीच. कारण विद्यार्थ्यांना आता नवीन एज्युकेशन पॉलिसी आहे, त्याच्यानुसार इयत्ता सहावीपासूनच व्यवसाय शिक्षण विद्यार्थ्यांना चालू केलेलं आहे गव्हर्नमेंटने. आणि त्याच्या माध्यमातून आधी कसं व्हायचं, आपल्या देशाचा जर विचार केला तर आधी भारतातून रॉ मटेरियल बाहेर जायचं, कारण आपल्याकडं स्किल वर्कर नव्हते, स्किल आणि व्यवसाय विमुख शिक्षण नव्हतं. त्याच्यामुळे आपण काय करायचो, जे फायनल प्रोडक्ट आहेत ते प्रोडक्ट आपण इम्पोर्ट करायचो आणि एक्सपोर्ट रॉ मटेरियल करायचो. पण आता ते बंद झालेलं आहे, कारण विद्यार्थ्यांना आता नवीन रोजगाराच्या ज्या गोष्टी आहेत, जसं व्यवसाय शिक्षण आहे, ते स्वतःचा व्यवसाय टाकू शकतात. मल्टी स्किल आहे, ऑटोमोबाईल आहे, ते विद्यार्थी त्यांचं जर शिक्षणात जर आवड नसेल तर ते काही गॅरेजवर काम करू शकतील किंवा गॅरेज टाकू शकतील किंवा इलेक्ट्रॉनिक क्षेत्रामध्ये त्यांची आवड असेल तर ते नवीन बिझनेस चालू करतील, जेणेकरून ते स्वतः पण बिझनेस करतील आणि इतरांना पण नोकरी देण्याची संधी तिथं निर्माण होतील. तर निश्चितच गव्हर्नमेंटच्याकडून काही गोष्टी झाल्या असतील मागे पुढे, तर आता नवीन एज्युकेशन पॉलिसीनुसार गव्हर्नमेंटनी सहाव्या वर्गापासून व्होकेशनल एज्युकेशन स्टार्ट केलेलं आहे.
अच्छा सर, आपण जी उपयुक्त माहिती दिली, खूप चांगल्या प्रकारची माहिती दिली. आज आपल्या बेकरीला ज्या विद्यार्थ्यांनी भेट दिली त्या विद्यार्थ्यांना विचारूया आपण की आज भेट दिल्यानंतर आपल्याला काय जाणवलं, आपण जो अभ्यासक्रम शिकत आहे त्याबद्दल आपल्यामध्ये काय जिद्द निर्माण झाली, काय जिद्द निर्माण झाली का? तर चला आपण विचारूया राणीला की ज्या अभ्यासक्रमात ती सध्या आहे आणि आज यादव बेकरीला भेट दिल्यानंतर तिला काय वाटलं. काय वाटलं बेटा तुला आज तुझी यादव बेकरीला भेट दिली जी तुझ्या विषयाची निगडीत आहे, तर आज तुला काय वाटतं?
इथे येऊन असं वाटलं की जसं इथं इतकी स्वच्छता सुंदरता पाहून आम्हाला आमच्या मनात पण असं वाटलं की असा उद्योग आम्ही करावा. आणि जसं की तुम्ही आम्हाला सांगितलं की कोणत्या स्टेपनुसार काय बनवल्या जाते ते सुद्धा पाहून आम्हाला त्यांनी आम्हाला छानपैकी सांगितलं. आणि इथं स्टाफ वगैरे सर्व स्वच्छ आहे आणि ही बेकरी शेगाव रोडवर शेगावमध्ये आहे आणि ही बेकरी खूप सुंदर आणि स्वच्छ आहे. या बेकरीमध्ये येऊन आम्हाला पण असं वाटलं की यांच्यासारखं आम्ही थोडंफार आणि छोटाफार उद्योग असा करावा आमच्या भविष्यामध्ये, यांच्यासारखी तरक्की करून आमचं पण नाव व्हावं. आम्ही राष्ट्रमाता इंदिरा गांधी नगरपरिषद विद्यालय शेगाव या शाळेचे आहे आणि आज 14 नोव्हेंबर पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस बालिका दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यामुळे आमच्या शाळेची क्षेत्रभेट म्हणून आम्ही इथं आलो होतो. इथे येऊन आम्हाला खूप आनंद मिळाला.
चला आपण विद्यार्थ्यांना विचारला, आता आपण विचारूया विद्यार्थी मोहम्मद मुश्ताक याला. आज जो आप जो कोर्स कर रहे हैं उस कोर्स के माध्यम से मैन्युफैक्चरिंग कैसा होता, कैसी प्रोसेस थी, आज आपने सब देख लिया. तो ये देखने के बाद में और ये पढ़ाई करने के बाद में तो आपको क्या फील हो रहा कि आप आगे चल क्या करने वाले हैं?
मुझे यहाँ पे आके बहुत अच्छा लगा और यहाँ की मैन्युफैक्चरिंग देख के मुझे ऐसा या समझ में आया कि इनके जैसा मैं बहुत बड़ा बनूंगा और अपना सब यहाँ से एक अपना एक सपना खुद का लेके जा रहा हूँ और अपने घर वालों का नाम रोशन करूँगा.
अच्छा, best of luck Mushtaq.
Thank you.
तर अशा प्रकारे जो शासनाने जे कोर्स चालू केले, या देशाचे पंतप्रधान ज्यांनी हा भारत विकसित करण्याचे स्वप्न बघितलं, त्या स्वप्नाचा एक भाग म्हणून शासकीय शाळांमध्ये जे व्यावसायिक, जे ऑटोमोबाईलशी निगडीत आहे, जे स्किल डेव्हलपमेंटशी निगडीत आहे, असे विविध प्रकारचे कोर्स हे शासकीय शाळेत चालू करून जे भारत देशाला ज्या स्किल वर्करची जी कमतरता जाणवत होती, ते स्किल वर्कर येणाऱ्या काळात कसे आपल्याला मिळतील आणि कसे आपले भारतीय नागरिक स्किल वर्कर बनतील, हे तरुण कसे स्किल वर्कर बनतील की जेणेकरून आपले भारताची अर्थव्यवस्था ही तिसऱ्या क्रमांकावर येईल. त्या दृष्टिकोनातून शासनाने अतिशय सुंदररित्या नियोजनबद्ध येणाऱ्या काळात कसे स्किल वर्कर तयार होतील, येणाऱ्या काळातली बेरोजगारी कशी दूर होईल, कोण शिक्षणात हुशार असेल, कोण एखाद्या व्यवसायात हुशार असेल, कोण एखाद्या मॅन्युफॅक्चरिंगमध्ये हुशार असेल, तर वेगवेगळे रस्ते या ठिकाणी जो ज्या रस्त्याने जाईल तो त्या रस्ते तयार करण्याचं काम या ठिकाणी शासनातर्फे करण्यात आलं आणि अतिशय सुंदर आणि तरुणांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी नवीन कोर्स या ठिकाणी जो प्रत्येक शासकीय शाळेमध्ये तयार करण्यात आला. खरंच मी वैयक्तिक आणि माझ्या चॅनलच्या माध्यमातून शासनाचे आभार मानतो की जेणेकरून येणाऱ्या काळात भारत देशाची बेरोजगारी असेल ते कमी सुद्धा होईल आणि एक स्किल डेव्हलप जे राहतील आपले वर्कर, ज्यामुळं भारताची आर्थिक स्थिती अतिशय चांगल्या प्रकारे होऊन तिसऱ्या क्रमांक नक्कीच येईल. आज पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस असल्यामुळे आज हा जन्मदिवस हा बालिका दिवस म्हणून साजरा करण्यात येतो पूर्ण भारतभर. बालिका दिवस असल्यानिमित्त आज श्री यादव बेकरीला राष्ट्रमाता इंदिरा गांधी नगर परिषद हायस्कूल यांनी जी व्हिजिट दिली आणि त्यांनी इथं मॅन्युफॅक्चरिंग कसे होते, काय होते, सगळ्या प्रकारची इत्थंभूत माहिती घेतली आणि एक वेगळं स्वप्न, एक वेगळंच जोश आपण त्याला म्हणून एक चांगल्या प्रकारे मार्गदर्शन घेऊन ते या ठिकाणी जात आहेत. आणि येणाऱ्या काळात नक्कीच यातले काही विद्यार्थी उद्योग होतील किंवा आपापल्या व्यवसायात किंवा मॅन्युफॅक्चरिंगमध्ये आपापलं नाव करतील आणि शेगावचं नाव रोशन करेल असं आशा ठेवतो. राष्ट्रमाता इंदिरा गांधी नगर परिषद हायस्कूलच्या मुख्याध्यापिका शिल्पाताई अंबरकर यांच्या बुद्धीतून निघलेली यांच्या ही कल्पना आहे की चला आपण यादव बेकरीला भेट देऊया आणि त्याच्यामुळं या भेट दिल्यामुळं विद्यार्थी नक्कीच एक वेगळा संचार या ठिकाणी त्यांच्या चेहऱ्यावरून उसळून वाहत आहे आणि एक वेगळं स्वप्न ते या ठिकाणी घेऊन जात आहे. धन्यवाद मॅडम. आपण असाच प्रयत्न या विद्यार्थ्यांनी केला तर नक्कीच हे विद्यार्थी एक आदर्श घेऊन या ठिकाणी जातील. जसं माझा हा बेकरी व्यवसाय, तसे वेगवेगळे व्यवसाय असतील, त्या व्यवसायांना तुम्ही भेटी द्याव्या, मी असं तुम्हाला या ठिकाणी विनंती करेल. तर चला मित्रांनो, पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या सुंदर आणि चांगल्या मुलाखतीमध्ये. तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. इंस्टाग्रामला फॉलो करा आणि फेसबुकला सुद्धा फॉलो करा. नमस्कार.